नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. काही भागात जबरदस्त तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा असून काही भागात मध्यम हलका देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे दिला आहे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर हा बदल तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्ट या तारखेपासून जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे दमट आणि उष्ण वारे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे तेरा आणि चौदा ऑगस्टच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले वादळ हे भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये सरकणार आहे. त्यामुळेच पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात भारताच्या पूर्व भागाकडून पावसाचा जोर जबरदस्त असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज हा तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तालुक्यानुसार आणि जिल्ह्यानुसार प्रत्येक जिल्ह्याचा सविस्तर अंदाज ह्या व्हिडिओमध्ये सांगितला जाईल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर तमिळनाडूच्या भागात जोर कमी राहील, हलका मध्यम राहील, तसे वातावरण देखील कोरडे राहील. आणि केरळ आणि कर्नाटक, गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्यातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि पुढील तीन दिवसात आंध्र प्रदेशाच्या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस विजांच्या कडकडाटासह असून वारा देखील बघायला मिळणार आहे. विशाखापट्टणम, जगदलपूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि रायपूर, कोरबा, राऊरकेला, कांतामल, भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता या भागाकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून विजांचा कडकडाट आणि वारे देखील जबरदस्त बघायला मिळणार आहे.
सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाची स्थिती ही जबरदस्त राहील. तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साक्रीटोळा या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये देवरी, चिंचोलाला मध्यम जोरदार स्वरूपात राहील आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भंडारा, वर्धे, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, मंगरुळी, अकोला, खरबसर, घोटी, वनेरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर लखनी, साकोलीलाही जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे दिघोरी, केमटे, मेधा, देसिंग, तुलमाल, अरमोरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्कसा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. वलनी, सिंदेवाही, राजुळी, मोहल, सावलीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी जोर जास्त बघायला मिळणार आहे. धनोरा, मुरमगावलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कापसी, बंगजुरलाही मध्यम स्वरूपात राहील. गिरवारा, पाडाकोटला मध्यम स्वरूपात राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात पुढील तीन दिवसात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, खिरगावलाही जबरदस्त राहील आणि बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, वणी, कायर, भाटाडी, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरबके, चिमूर, वरोरा आणि या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा जोर पुढील तीन दिवसात राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, धनोरा, गोमोत्री जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. महागाव, माहूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि यवतमाळ, जमोडा, कलमलाई जोरदार स्वरूपात राहील. नेर, लाटके, दारव्हा, यवतमाळ मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा, बारबडी, तुळजापूर, ब्रकोकाटी, आर्वी, वडोणा, लाटगड, धामणगाव मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव जोरदार स्वरूपात राहील. अडेल, गोतंगाव, पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी इकडे मुसळधार स्वरूपात राहील. वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, मंगरुळी, खरबसर, बडगाव, बिचवा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून हिंगणा, पाचगाव, धामणा, दुतीवाडा, कोडाली, काटोल मुसळधार स्वरूपात राहील. उमरी, सावरनेर, बडेगाव, बिचवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता.
अमरावती, बडनेरा, मोझारी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, मोर्शी, अचलपूर, आसेगाव या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, सालदानेला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोटला मध्यम स्वरूपात राहील. हिरवाखेड, टेलरा, अंद्रुणा, पात्रुडा, जळगाव जामोद, आंबारा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूरला जोरदार स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडलबुद्रुक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दासराखेड, मुक्ताईनगरला मध्यम स्वरूपात राहील. भोड, पिंपरी गवलीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोटाला, गेडा, बुलढाणा, अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरी, चिखलीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मेहकर, डोणगाव, बापूर तसेच बीबी, लोणार आणि रिसोड, लोणी, जयपूर, सापतगाव या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कडचनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच हिंगोली जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगर, तमसा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आणि बसमत, पूर्णा, नांदेड भागाला इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. भोकर तसेच मुखेड, पेटोमडी, कुणलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा मध्यम स्वरूपात राहील. लोहा कंधारलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गंगाखेड पालमला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जिंतूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून अहमदपूर, जळकोट, वडोजूक, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. उदगीर, मोरकी, रावणकोला, हणेगाव, जाकाल, अरुंदा, औराशाजनी, हलसी, भालकी, बिदर अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. भटंजी किल्ला आणि निलंगणा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. शिरांतपाल, किंतोट, औसा, भाडा तसेच मुरुड, घाटेगाव, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, अहमदपूर या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये एडशीपेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, होर्टीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वैभंग, पाणेगाव, वार्षिला मध्यम स्वरूपात येईल. कळंब, मासा, तारखेड, भूमलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पातूर, उकरडा, येलम, चौसाळा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. बीड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून वडवणी, तळेगाव, परळी, अंबाजोगाई, घाटनांद्रा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ आणि माजलगावलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, यलम, चौसाळा, पाटोदा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे अतिवृष्टीचा जोर मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर या भागात असून तानवाडी, पानवाडी, अंबड, गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील.
देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा, दाभाडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागाकडे पावसाचा अंदाज बघितला असता अमरापूर, हंसापूर, बालमटाकली ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे आणि भक्तापूर, दहेगावनी, पैठणलाही अतिवृष्टीचा जोर राहील. काचूर, पाचूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गंगापूर, लिंबेजळगाव, बिडकीनलाही जोरदार स्वरूपात राहील. पिंपरी, सनसी तसेच बदनापूर आणि श्री छत्रपती संभाजीनगर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अल्पा, देवगाव, फुलंब्री, बिरामगाव, कन्नड, हतनूर, साईगव्हाण, चाळीसगावलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे वडगाव, पजरा, पौर, जामनेर, बोर्डला मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज थोडासा जोर कमी राहील. जालोर, चापोरे, गोडी, इसाले, सत्रेसेन, सांगवी, सुले, वाडीपिके आणि तसेच शिरपूर, सिंदखेडा, चिमठाणे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि कापडणे, धुळे, नवारी, अंजंग, आर्वी, बोकरूर, कुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, देवी दुसाने, टिटाणे, अंजाले, दोंडाईचा मध्यम स्वरूपात राहील. असोल, मालगाव, शहादा, किटिया, चिचोडलाई मध्यम स्वरूपात राहील. अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. धनोरा, शहादा आणि तसेच नंदुरबार, नवापूर, अंमली कोकसाने हलका पाऊस राहील. तसेच चोरवड, पिंपळनेर, ताराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चिंचवे, निमशेवडी, नामपूर, सटाणा, औटी, ताहाराबाद, मालेगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. सौदानी, मालगाव, नांद्राणे, नांदगावलाही मध्यम स्वरूपात राहील. वणी, टिटांबे, चांदवड, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा आणि नागपूर, मालसाखरे मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, पांढुर्ली, तिरडे, डुबरे, नांदेड, शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, केलवड, जवळके, वावी मध्यम स्वरूपात राहील. अतिजोरदार पावसाचा अंदाज हा संगमनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. अश्वी, लोणी, वरवंडीला मुसळधार स्वरूपात राहील. श्रीरामपूर, तालिकाबन, गंगापूर, बनास, नेवासा, भक्तापूर, दहिगावणे, माका, अमरापूर, भगूर, पाथर्डी अतिवृष्टीचा जोर या भागात पुढील तीन दिवसात राहील. अहिल्यानगर, धनगरवाडी, कुडगाव तसेच खंडाळा, पारणे, सुपे, टाकेटोकेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आल्याने मध, जुन्नर, ओतूरलाही मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच जामखेड, काडा, आष्टी, राळेगाव, सुरेगाव अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे कर्जत, कुलधरण आणि राशीन, करमाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. भिगवण, केटूर, भिगवण रोड मध्यम स्वरूपात राहील. कोंडे, सेल्सिअस, परांडा, वांगी, केरन, इंदापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरणगाव, कुरुरवाडी, बेंबले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस, पंढरपूर आणि पिलवी, भालवानीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कुरुवेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन घोटाला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे.
मौद बुद्रुक, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, दिघाची, आटपाडी, चुनकी, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नागजकुची, बिलर, कानामाडी, तिकोटा, विजयपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरांगी, मंगसुळी, अतनी, आडाली, शिरगोपी, कोडाची आणि तसेच सांगली, मालगाव, देसिंगलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा मध्यम स्वरूपात राहील. मायणी, पुसेवली, औंध, निंदाल, देवडी, सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल, लाटे, पलटण, लोणात, बराड, शिंगणापूरलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. मेढा, उडाले, नरसिंहपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, सल्लगा मध्यम स्वरूपात राहील. निपाणी, चिकोडी आणि आजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सातारा जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाची स्थिती रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. पुसवली, औंध, वडूज, निंदाल, दहिवाडी, मोलदिक्सल, देवरा या भागातही मध्यम स्वरूपात राहील. लाटे, पलटण, बराड, शिंगणापूर, लोणात, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, सासवड, शिवापूर मध्यम स्वरूपात राहील. राहू, नार्वे तसेच दौंड, कडेगाव या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच शिरूर आणि लगतचा परिसर बघितला असता मठ, भांबर्डे, शिक्रापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलटण, खेड, मध, जुन्नर, ओतूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणावले, पुणे, लोणी कालभोर, वाघोली, शिवापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. टाला, इंदापूर, व्याले आणि सौंदगड, नागोठाणा, आंबे, कळवण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खोपोली, कामशेत, कर्जत, कुसर, पेठ, नरेल मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे क्षेणवा, शिवाले, वैशाखरे, सम्राट, कुंडा, इगतपुरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. ओमवाडी, मीराभायंदर, भिवंडी, पालवानी, उमरपाडा, पिलवी, वसई विरार, पालघर या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, शिरवा, खोपोली, कामशेतलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागोठाणा, सौंदगड, लवासा, झिटे, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, विहाले, टाला, इंदापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, गोरेगाव तसेच महाबळेश्वर, घोगरे इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. श्रीवर्धन, कर्जत, पाजपंढरी, मंडणगड, दापोलीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. खेड, चाकदेव, उसटपोट, मेढा, उडाले, अरळ, अरवडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, माकंजन, सरवडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. साक्री, बेट, चिंचखेड, कुसुंबे आणि वडापेठ, पूर्णगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच लगत परिसर खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरी आणि कुणकेश्वरलाही अतिवृष्टीचा पाऊस बघायला मिळणार आहे. आणि तसेच लगत परिसर बघितलं असता कडेगाव, पटेगाव, तिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, वैगणी, पुईपकासल अतिवृष्टीचा जोर राहील. सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड, वेंगुर्ला, अरस, महापण, कुडल इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर, बाची बेळगाव आणि आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.